हाय भावा बहिणी का काय तुम्हाला सांगायचं तेवढं कमीच आहे बरं का.
नशिबाला.
हे आहे ना तांदूळ तडपतो खातोय बघा. आहे ना आणलं तेवढं त्याला खायला, त्याला म्हणलं होतं मी तिथं काय चिवड तुला चालता आणायचं चिवडा
चक्कर यायला लागली मला.
30 रुपयाचा. आता म्हणते ना मोबाईल न्यायला का नाही काय माहिती भावा बहिणीनं, मला फोन केला असता तर.
नव्हता नेला मी चार्जिंगला लावला. मग भावा बहिणीनं कसली येळ आली बघा. आवला म्हणलं होतं नको जाऊ कामाला, गॅस भरून आण. 12 वाजता गॅस बंद झालं आवला सुट्टी वस्तवर. कुठवर खायचं तसलं?
वडापाव जेवण आणि लागतोय, दारू लागतोय, दारू लागतोय,
कसला? दारू ओतली का काय त्याने?
असं लागतंय.
पितो ते ओतली बितली असेल.
भावा बहिणीनं आता हे म्हणते कसा आणायचा, तेवढं तिथं 500 बुडलं असतंय कामाचं.
गुराव पण पोटावनं मरल तवर जीवच गेल्या 500 कवाशी यायचं. आल्यापासून अन्न नाही मला तर. आणि तो तर याच्या आधी बी वडापाव खात होता ना, आता बी वडापावावरच काम करतोय. मी म्हणलं आणि म्हणते शेव चिवडा कशाला आणायचा म्हणून आण. 30 रुपये माझ्याकडे.
वरती मात्र मग तो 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 होता तो शेवट आणायचा होता वडापाव पैसे, तो शेवट तो आणायचा होता म्हटलं मी तर.
आवीला जायचं. हं? अगं मी म्हणतो रात्रीच खाल्ला म्हणून मग कशाला आणला? मग मी म्हणलं ह्याला कामाला जायचं म्हणलं ह्याला 2 वडापाव घ्यावं आणि मला 10चा चिवडा आणला. मग कशाचं काय बाबा बहिणीने कुठल्या कोपऱ्याला जाऊन बसतं या फिसकूट नुसता मरायचं गुरावाने काम करायचं या सिमेंट हिन उचलायचं या.
आपल्या बघ बघा कसं झालं अवतार. असं काम नशिबात आलं गरेड काम.
आता घरात मस्त सगळं आहे, त्या गॅस वाचून नडलं या.
संध्याकाळी चांगला बेत बनवायचा. गॅस भरून आणला की बदा बदा भाकरी टाकते, मस्त बाकी काहीतरी कालवण करून खावावं. आज भोगी आहे भोगी, आणि आम्हाला काय खायची पाळी आली बघा.
वडापाव. म्हणजे आमच्या नशिबात नाही तसलं खायला खेळगाटाने.
खोटं नशीब आपलं.
भावा बहिणीला भोग आहे. तर आमच्या युट्यूब फॅमिलीला, भावा बहिणीला आमच्याकडं
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा तुम्हाला भोगीची. आणि वर्षाला सक्रात आहे.
ह्याने काय पोट भरतो होय तवा?
कसला तुमचं म्हणजे बेत असावा खायला भावा बहिणीला चांगला मस्तपैकी.
करायचा संध्याकाळी काहीतरी चवीचं खाया. चव ना चव गेली तोंडाची, असला असाल बसाल खावून काय बी. योग तर इकडून आल्यापासून भावा बहिणीनं भाकरी नाही संध्याकाळची बी सकाळची बी. आज किती दिवस झाला आल्याले? 3 दिवस. हा. माणूस म्हणतो की आपल्यापाशी आहे तर जगात आहे, आपल्यापाशी नाही तर जगात बी नाही.
अवघड परिस्थिती आहे. आता आणि ह्याला कवा सुट्टी होते काय माहित नाही, तर आणि संध्याकाळी बी उपाशी झोपावं लागेल.
लोक आता मग भावा बहिणीनं जेवलो आता मिस्टरा बोलवालो जाऊ लागलो काम. तिला मग भाऊ बहिणीनं भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.